ना, आपल्या भाज्या छानच असतात.
बरोबर. ते शेजारच्या वहिनीला नाही द्यायचं का?
अहो, ती बघा भाजी काढून ठेवली आहे. हा बंड्याला आवाज द्या, ती भाजी घेऊन जावा म्हणा. हा माणूस ना जेव्हा तेव्हा पळतोच, जेव्हा तेव्हा पळतो. मुलाला आवाज दिला असता तर मुलगा भाजी घेऊन गेला असता आणि हे पळत गेले भाजी घेऊन. लहान अ, काय हो,
अगं त्यांचं लॉक आहे,
परत आणली तुम्ही भाजी?
लॉक आहे त्यांचं.
लॉक आहे?
हो.
अगं बाई.
फोन कर, फोन कर त्यांना बरं का.
हां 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 हां.
कुठं गेले, काय गेले, काय समजत नाही बाबा. हां, लवकर फोन कर, लवकर फोन कर.
अरे करू द्या ना.
काय झालं असेल बघ ना जरा लवकर. हं, आता मला तर काळजी वाटायला लागली. बापरे.
काळजी कसली?
हो. हा, अगं उन्हाळा आहे ना, भाजी खराब नको व्हायला आपली, तेवढ्यासाठी बोलतो मी.
हां,
भाजी खराब होईल ना, ती काळजी वाटते मला.
तुम्ही वेगळीच काळजी असते तुमचीवाली, मला ती काळजीच कळत नाही.
<laughs> No, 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 no.
भाजीचीच बोलतो मी, भाजी खराब होईल दुसरं काय नाही.
<laughs>